पंढरपूर नगर परिषदेच्या निवडणुकीत भाजपचे प्रशांत परिचारक गटाला मोठा धक्का बसला आहे. नगर परिषदेत सर्वाधिक नगरसेवक भाजपचे निवडून आले असले तरी नगराध्यक्षपद हातातून निसटल्याने भाजपाची अवस्था गड आला पण सिंह गेला अशी झाली आहे. नगराध्यक्षपदाच्या थेट निवडणुकीत Tirthkshetra आघाडीच्या उमेदवार प्रणिता भालके यांनी भाजपच्या उमेदवार श्यामल शिरसाट यांचा पराभव करत विजय मिळवला आहे. त्यामुळे पंढरपूर नगर परिषदेतील सत्ता समीकरणात महत्त्वाचा बदल घडून आला आहे. भालकेंच्या विजयानंतर प्रणिता भालकेंच्या मुलानं दंड थोपटले, याचा व्हिडिओ समोर आलाय. दरम्यान नगरसेवक निवडणुकीत भाजपाचे सर्वाधिक उमेदवार विजयी झाले असून तरीही नगराध्यक्षपद गमावल्याने भाजपासाठी हा निकाल धक्का देणारा ठरला आहे. विशेष म्हणजे ही निवडणूक प्रशांत परिचारक यांनी प्रतिष्ठेची बनवली होती, मात्र अपेक्षित यश न मिळाल्याने त्यांच्या गटाला राजकीयदृष्ट्या हा मोठा धक्का मानला जात आहे.